एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
मोताळ्यात भीषण अपघात, 3 जण जखमी, एक गंभीर. दुचाकीची समोरासमोर झाली धडक, जखमींवर बुलढाणा येथे उपचार सुरू. मोताळा शहरात मलकापूर रोडवर दोन दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. आज 14 डिसेंबरच्या दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. यामध्ये दुचाकीस्वार शेख समद शेख अहमद व जुबेर शेख हे मुक्ताईनगर येथील रहिवासी असून दोघेही आपल्या दुचाकीने बुलढाण्याच्या दिशेने निघाले होते. तर दुसऱ्या दुचाकीवर असलेले सिंधुबाई देवीदास बोरसे आणि संतोष बोरसे हे मलकापूरच्या दिशेने जात होते. मात्र मोताळा शहरानजीक दोन्ही दुचाक्यांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला व यामध्ये जखमी झाले असून त्यांच्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या अपघातात गंभीर जखमी असलेल्या संतोष बोरसेला छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारार्थ हलवण्याच्या हालचाली सुरू आहेत.